जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
वैभववाडी तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात एक ते दोन तास पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधून नानाविध समस्या जाणून घेऊन त्यांचा योग्य तो मार्ग काढण्यात येईल असे अभिवाचन देतानाच पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा माऊली मित्रमंडळाचे संस्थापक व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी सन्मान केला. जिल्हा कार्यकारी सदस्य दिलीप नारकर, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष भालचंद्र जाधव यांचा अविनाश गावडे, भाऊ डगरे, बाबूराव घाडीगावकर, वैभववाडीतील एकनिष्ठ काँग्रेस कार्यकर्ते यशवंत वासुदेव प्रभुलकर यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. यावेळी राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी असे प्रतिपादन केले की आगामी काळात येऊ घातलेल्या सर्वच निवडणुकांमध्ये संपूर्ण मतदारसंघच नव्हे तर महाराष्ट्र व संपूर्ण देशात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची सत्ता स्थापन करण्याकरिता गाव पातळीपासून देशाच्या कानाकोपऱ्यात काँग्रेस पक्षाचाच बोलबाला घुमत राहिला पाहिजे. संपूर्ण मतदारसंघ पालथा घालत असताना जे काही चित्र आम्ही पाहिले ते न बोलणेच योग्य अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आम्ही तुमच्यासोबत सदैव राहू असे अभिवाचन दिले. तसेच माजी आमदार हुस्नबानू खलिफे, जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, माजी जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांच्या सहकार्याबद्दल ऋण व्यक्त केले. याप्रसंगी तालुकाध्यक्ष भालचंद्र जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करून राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्यासहित सर्वच मंडळाचे आभार मानले. यावेळी वैभववाडी तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या सर्व मंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आम्ही कणकवलीहून वैभववाडी येथे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये येऊन या ठिकाणी एकनिष्ठेने काम करणारे वैभववाडीतील नेते भालचंद्र जाधव, ज्यांनी आतापर्यंत तरुणपणापासून या वयापर्यंत एकनिष्ठेने काँग्रेसची सेवा केलेली आहे, काँग्रेस इथे रुजवलेली आहे आणि अजूनही या वैभववाडी तालुक्यात काँग्रेस जिवंत आहे आणि ती वाढलेली आहे. फक्त तुम्हाला दिसत नाही एवढा तुमच्या नजरेचा दोष आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र वैभववाडी तालुका अध्यक्ष
भालचंद्र जाधव,
भालचंद्र जाधव यांनी सुद्धा आपल्या तरुण वयात या ठिकाणी मी जिल्ह्यात फिरल्यानंतर आता जे मला इथे चित्र दिसलं, काँग्रेसचं या ठिकाणी कार्यालय दिसलं, या ठिकाणी पहिल्यांदा प्रवेश केल्यावर देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा फोटो, त्याला लावली अगरबत्ती आणि या ठिकाणी राजीव गांधी असतील, पंडित नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, या सर्वांचे फोटो पाहून मी आधी भारावून गेलो. असं कुठेही चित्र मला दिसलं नाही, ते आज वैभववाडीत दिसलं. याचा अर्थ या दोन महान व्यक्तिमत्वांनी या ठिकाणी काँग्रेस अजूनही तेवढ्याच पद्धतीने मजबूत वाढवलेली आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे आमचे मित्र भाऊ डगरे, प्रभाकर कदम, बाबूराव घाडीगावकर आणि या ठिकाणी वैभववाडीचे ज्यांनी जुन्या काळापासून त्यावेळचे आमदार असतील, पाच वेळा सहा वेळा निवडून दिले काँग्रेसचे, त्यांच्यावर ज्यांनी काम केलंय
प्रभुलकर,
यशवंत प्रभुलकर काका या सुद्धा यावेळी उपस्थित राहिले आणि त्यांच्या या सगळ्या उपस्थितीत आज आम्ही ह्या दोघांचा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय आमदार आमचे माजी आमदार हुस्नबानू खलिफे, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, माजी जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार अशासाठी केला की याहीपेक्षा जोमाने वैभववाडीत नव्हे तर पुढे आपल्या लोकसभा मतदारसंघ असेल, विधानसभाच्या निवडणुका असतील, पक्षाला बळ मिळावं, त्यांनी याहीपेक्षा जोमाने कार्य करावं आणि या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात आपला काँग्रेसचा उमेदवार विजयी व्हावा हीच यावेळी त्यांना सत्कार करताना बळ देण्यासाठी आम्ही कार्य करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या पद्धतीने पुढे याही त्यांनी काम करावं हीच आमची.
काँग्रेस पार्टीच्या मार्फत जी वैभववाडी काँग्रेस जी काय परिस्थिती आज आहे त्या पद्धतीपेक्षा जास्त काम करून जे काय आपला उमेदवार असेल त्याला जेवढे मतं चांगली प्रत्येक गावागावात, सदतीस गावात, तेहतीस गावात जेवढं आम्हाला ताकदीनिशी काम करता येईल तेवढं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहे येत्या काळात. तर आणि आत्ताची परिस्थिती जी आहे, आमदारकी खासदार जे आज ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षालाच उमेदवारी मिळावी अशी आमची ठाम भूमिका वैभववाडीतून आम्ही एकमुखी ठराव करून आम्ही पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीकडे आणि महाराष्ट्र प्रदेशकडे आम्ही पाठवणार आहे. त्यानिमित्त आज जे काय उमेदवारांची जी हे आहे ते आमच्यापर्यंत आले, आमचा मानसन्मान केला, त्याचप्रमाणे आम्ही पण ते उमेदवार मिळावा ही सुद्धा आमची वैभववाडीच्या वतीने मागणी असणार. परिस्थिती आहे, विकास कामं असतील, अन्य नगरपालिका असेल, त्यानंतर जी काय वैभववाडीतली दुरवस्था आहे, एस टी स्टँड असेल, अनेक जे प्रश्न इथे प्रलंबित आहेत, जर आपला आमदार किंवा आपला खासदार जर इथे आपल्या पक्षाला जर उमेदवारी मिळाली तर जेणेकरून जी आज अडलेली जी कामं आहेत ती आपल्या पक्षामार्फत एक म-, मताने एक हे आपल्याला करता येतील त्याचप्रमाणे जी आज वैभववाडीतली जी परिस्थिती आहे ती सुधारण्यामध्ये जर आपला उमेदवार असेल, आपला जर लोकप्रतिनिधी जर निवडून आला तर आपण ठामपणे चांगल्या प्रकारे आम्ही काम करू. काय अशी आमची वैभववाडीकरांची आणि काँग्रेस वैभववाडी तालुका युवक असेल, बेसिक असेल, सेवादल असेल, सगळ्यांचा जो कोण आमचा उमेदवार असेल त्याला आमचा शंभर टक्के पाठिंबा असेल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.